हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला चौथा श्रावण सोमवार आलेला आहे. हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. बोलता बोलता बघा, श्रावण सोमवार जो आहे किंवा श्रावण महिना संपत आलेला आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या शुभ आणि पवित्र श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची सेवा, उपासना, व्रत वैकल्य केली जातात. सोमवार हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारचं व्रत केलं जातं. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारचं व्रत केल्याने जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. तसेच महादेवांच्या कृपेने सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होत असतात. तर बघा, या दिवशी व्रत केल्याने, महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचे दुप्पट फळ प्राप्त होते. या श्रावण सोमवारी आपण व्रत करून भगवान शिवशंकरांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो, त्याला शिवामूठ असं म्हटलं जातं. तर या चौथ्या श्रावण सोमवारची शिवामूठ असणार आहे जवस. म्हणून आपल्याला जवस ही शिवामूठ ती भगवान महादेवांना अर्पण करायची आहे. ही जवस अर्पण करत असताना चांगली अखंड घ्या, कुठेही डाळ किंवा कुठे कीड वगैरे लागलेली घेऊ नका. ही शिवामूठ म्हणून तुम्हाला अर्पण करायची आहे. भगवान महादेवांना शिवामूठ जवस का अर्पण केलं जातं, तर जवस हे धनाचे प्रतीक मानलं जातं आणि ते महादेवांना अर्पण केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येत असते. घरामध्ये धनधान्यांची कमतरता भासत नाही. तसेच जवस हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते आणि त्यामुळेच ते अर्पण केल्यामुळे आपले आरोग्य चांगलं राहत असतं. तसेच भगवान शंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात आणि म्हणूनच चौथ्या श्रावण सोमवारी जवस आपल्याला शिवामूठ म्हणून अर्पण करायची आहे. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणारा प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा आणि उपायसुद्धा केले जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शेवटचा श्रावणी सोमवार, उद्या शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू की यामुळे घरामध्ये पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि मुलाची, घराची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच हा श्रावणी सोमवार शेवटचा असणार आहे. या दिवशी सकाळपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला शक्य होईल राहुकाळ सोडून ही एक वस्तू जी आहे ती शिवमंदिरामधून घरी आणायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा सात्विक उपाय करायचा आहे, जो आपण वर्षातून फक्त एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारच्या दिवशी. आणि म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. जर तुम्ही हा उपाय या श्रावण सोमवारी केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी ह्या नष्ट होण्यास मदत होईल. श्रावण महिन्यात प्र प्रत्येक दिवसात महा प्रत्येक वेळी महादेवांची पूजा करावी हे आपले धर्मशास्त्र सांगते, परंतु आपल्या दिव प्रत्येक दिवशी महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान श्रावण महिन्यात तरी सोमवारी महादेवांची पूजा आवर्जून करावी. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा अति आशीर्वाद प्राप्त होतो आणि तो वर्षभर आपल्या पाठी राहतो. यासाठी श्रावण सोमवारचे व्रत करून भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यावे. आता बघा, ज्या घरामध्ये हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल. कारण बघा, या श्रावण सोमवारी आपण भगवान महादेवांसोबत माता पार्वतीची सुद्धा सेवा पूजा करत असतो आणि माता पार्वती ही एक धनाची देवी मानली जाते. ती धन धान्य समृद्धी प्रदान करत असते आणि त्यामुळेच हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर बघा, जर तुम्हाला आयुष्यामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैसा घरात येतो पण तो राहत नाही, घ तुमच्या कष्टाला मेहनतीला यश लागत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, सतत तुम्हाला उष्ण पैसे घेण्याची, कर्ज घेण्याची वेळ येत असेल, हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी तुमच्यावरती येत असतील किंवा तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आणि आपल्यावरती प्रसन्न नाही आणि घरात स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसा असंच नाही, तर बघा आपल्या घरामध्ये एक प्रकारचं सुख, शांती, समृद्धी असावी. तसेच लोकांमध्ये आपापसामध्ये आपुलकीची भावना असावी, सकारात्मक वातावरण असावे आणि यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु हा घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी घरातील आपण जे काही वातावरण निर्माण करतो वातावरण देखील तितकंच अनुकूल आहे आणि हे वातावरण टिकून राहण्यासाठी राहतं तिथेच लक्ष्मी नांदणे असे म्हटलं जातं. बघा, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये सतत आजारपण येत असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर तुम्ही उद्या हा उपाय जो आहे तो आवर्जून करा. हा उपाय जो आहे तो तुम्हाला मी सांगणार आहे तो शंभर टक्के प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही शेवटच्या श्रावणी सोमवारी केला तर तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैसा येईल, पैसे येण्याचे मार्ग मोकळे होतील, घरावर असलेलं कर्ज संपेल, आपल्या कुटुंबावरची बरोबरी होईल. तसेच बघा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप प्र परिणाम करत असतात आणि म्हणूनच त्यामुळे श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. भगवान महादेवांच्या कृपेने या जे फळ आपण उपाय करतो त्याचं निश्चित फळ प्राप्त होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावणी सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल आणि कच्चं गाईचं दूध टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपलं शरीर शुद्ध होतं. तसेच बघा, त्यानंतर स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर देवघरातील विधिवत पूजा करून घ्यायची. देवघरासमोर शिवलिंग असेल तर आवर्जून अभिषेक करा. त्यानंतर बघा, पांढरी फुलं, बेलाची पानं अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधीही दिवसभरामध्ये करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतरही धातूचा घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडंसं गाईचं दूध टाकायचं, गंगाजल असेल तर गंगाजल टाका आणि यानंतर अकरा जवसाचे दाणे घ्यायचे, ते घेऊन तुम्हाला त्या पाण्यात टाकायचे आहेत. नंतर सफेद फुलं, बेलाची पानं ही सुद्धा तुम्हाला सोबत घ्यायची आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जाताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला चुकूनही चप्पल घालायची नाही, विना चप्पलचंच तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि जल तुम्हाला शिवलिंगावरती दोन्ही हाताने अर्पण करायचं. बेलाची पानं, फुलं अर्पण करायचे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. शिवपुराणामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती भक्तिभावाने भगवान महादेवांना अर्पण के करायचं, ते असं केल्यामुळे महादेव त्या व्यक्तीवरती प्रसन्न होतात आणि त्यांची इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तुमची सगळी पूजा करून झाल्यानंतर मग काय करायचं, शिवलिंगावरती ज्याने कुणी धोत्र्याची फुलं अर्पण केलेली असेल तर ती फुलं जी आहेत ती तुम्हाला उचलून घरी आणायची आहेत. एक फूल भेटलं, दोन भेटले किंवा तीन भेटले, जेवढी फुलं तुम्हाला शिवलिंगावरती भेटतील तेवढी तुम्हाला उचलून घरी घ्यायची आहेत आणि आपल्या घरात आणून या दिवशी श्रावण सोमवार आहे, अनेक जण इच्छा मनोकामना होण्यासाठी पूर्ण शिवलिंगावरती धोत्र्याची फळं, फुलं आणि जे आहे ते अर्पण करत असतात. सर्वांना माहीत आहे धोत्र्याचं फूल हे जे आहे ते भगवान महादेवांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून भक्तिभावाने जो व्यक्ती फूल भक्ती शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या इच्छा सर्व पूर्ण होतात. आणि अनेक फुलं अर्पण केली जाते, त्यातीलच एक फूल उचलून आपल्याला घरी आणायचं. एक जर बघा शिवलिंगावरती फूल नसेल तर तुम्ही स्वतः एक फूल विकत घ्या, ते अर्पण करा आणि तुमचं पूजा झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा ती फुलं उचलून आणायची आहे घरात.
आणि तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे, ज्याने तुमची आर्थिक स्थिती चांगली होण्यास मदत होते. घरामध्ये पैसे येण्याचे वार मार्ग जे आहेत ते मोकळे होतात. घरावरचं कर्ज फिटत जातं, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळतात. आता हे फूल किती दिवस तिजोरीत ठेवायचं तर बघा, या श्रावण महिन्याची जी अमावस्या आहे, श्रावण अमावस्या, तिला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी तुम्हाला हे फूल काढायचं आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. इकडे तिकडे तुम्हाला कुठेही फेकायचं नाही. तसेच जर तुम्ही दोन फुलं आणले असेल तर एक फूल तिजोरीमध्ये ठेवा आणि दुसरं फूल जे आहे ते तुम्हाला मुलांच्या पुस्तकामध्ये ठेवायचं आहे. जर तुमची मुलांच्या पुस्तकात तुम्ही हे फूल ठेवाल तर मुलांना ज्ञानवृद्धी होते आणि मुलं जो काही अभ्यास करतात ते त्यांना लक्षात राहतं. आणि म्हणूनच बघा हे फूल ठेवायचं, यामुळे त्यांच्या ज्ञानात वृद्धी होते, त्यांची प्रगती होते. तर म्हणूनच हे फूल आपल्याला ठेवायचं आहे पुस्तकात. तसेच बघा, ज्यांना झोपल्यावर भीतीदायक वाईट स्वप्न पडतात, झोपल्यानंतर सतत मनामध्ये वाईट विचार येतात, तर अशांनी या दिवशी शिव मंदिरामधून एक धोत्र्याचं फूल घरी आणायचं आहे आणि ते आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. यामुळे भीती नाहीशी होते, मनातील नकारात्मकता विचार आहे ते संपून जातात. हे सर्व उपाय आपल्याला पुराणामध्ये सांगितलेले आहेत, त्यामुळे तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, घरामध्ये जर सतत वादावाद होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं होत असतील, नवरा बायकोची भांडणं होत असतील, घरामध्ये सुखशांती टिकत नसेल, तर या दिवशी असे धोत्र्याचे फूल तुम्हाला शिवमंदिरातून घरी आणायचं आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुम्हाला वास्तूमध्ये दक्षिण दिशेला ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्या घराची जी कोणती दिशा दक्षिण आहे तिथे ठेवायला जागा असेल तिथे ठेवायचं. यामुळे घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष किंवा इतर कोणते दोष असतील तर क्लेश असेल तर यासारख्या सर्व समस्या ह्या शंभर टक्के नाहीशा होतात. म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. धोत्रा हे महादेवांना अतिशय प्रिय फ आहे. धोत्र्याचं फूल फळ महादेवांना अर्पण केल्याने महादेवांची पूजा पूर्ण होते. हे जर अर्पण नाही केले तर महादेवांची पूजा पूर्णच होऊ शकत नाही असं पुराणामध्ये सांगितलेलं आहे. तसेच बघा, हे या फुलांबद्दल आपण जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरतात. त्यामुळे हे प्रभावी उपाय मी तुम्हाला शेवटच्या श्रावण सोमवारी सांगितलेले आवर्जून करायचे आहे. याबरोबर शिवामूठ जवस आहे तर आपल्याला एकवीस जवस जे आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि आपल्या देवघरासमोर बसून सोळा वेळा कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र हे तुम्हाला यूट्यूबला कुठेही मिळू शकेल, तिथून तुम्ही घेऊ शकता. सोळाव्या वेळा तुम्हाला हे पठण करायचं आहे. आणि ही एकवीस जवस तुम्हाला मनोमन प्रार्थना करून शिवलिंगावरती अर्पण करायचे आणि आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवशंकरांना प्रार्थना करायची. आता हा उपाय तुम्ही घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा करू शकता. बघा, मंदिरात जाणार असेल तर तिथे तुम्ही तो केला तरी चालेल. तरी बघा, हा उपाय खूप प्रभावी आहे, म्हणून तुम्हाला प्रत्येकाला हा उपाय करायचा आहे. जर अशा प्र पद्धतीने हे दोन्हीही उपाय न चुकता.